<laughs> कशा मस्ती करतो दाखव. ओय, कसं मारतो? राग आल्यावर कसं करतो? अरे जिंकी टिकी जिंकी. उभं राहून दाखव. उभा उभा राहा, उभा राहा. हा हा हा. अरे झोप आली डायरेक्ट.
झोप नाही आली, राग आलाय तो काय.
राग आलं बापरे माझी. काय काय
नाकावरच्या रागाला औषध काय, गालावरच्या फुग्याचं म्हणा तरी काय. व्हिडिओसाठी नाही.
ऐ माझ्या लेकू, काय करता मम्मा बरोबर मस्ती दाखव.
जा बाबाकडे जा, जा बाबाकडे जा, बाबाकडे जा.
बाबा कर बाबा, मम्मा करणार की बाबा?
तर राग येईल बघ त्याला.
मम्मा मम्मा बोल, मम्मा मम्मा बोल. हो हो नाही
आई आई आई, ए माझा लेक आई कसा बोलतो? आई उर्विक आई बोल.
मारू नको हा तू.
कोणी एवढा कचरा केला?
तुझ्या याला बघ लाईव्ह आहे काय? लाईव्ह दिसतंय का बघ. माझ्या हगर पदर वास करताय काय?
हो ओ अरे यार, चालू कशाला ठेवलंस? शी घाण आले तू.
ए माझ्या वासरू काय साफसफाई करताय बेडची. एक आला, एक एक तुझाच दाखव.
मीच आहे ती.
माझ्या वासरूला येता नाकोड्याच्या साफसफाई करताय बघा. बघा त्याला काम
तूच कचरा केलाय तिथे.
पिलाड.
त्याला हे पकडायचंय ब्रश.
Tick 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 टाक. काय?
हे सेव्ह करू शकतो ना?
हा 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 हा. खय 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 खय.
तोंडात घालशील तू.
त्याला पकड ना जरा.
अरे ट्रेन.
कचरा नाही नेलाय ना बाहेर. थांब ना लेकू.
नाक कर, नाक.
तुला हातात एकदा दिला ना, तुला हातातून घेतला रडशील परत.
हा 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 हा. अय माझ्या वाचलू कुठे रे ता नाकवड्याच्या पिलाड.
अय फटके दे ना, तुला मारतोस का मला? दर एकदाच दर, पण तू घेणार नाहीस रिटर्न.
नको दे, तोंडात घालत तो. त्याला उभा कर ना.
तो उभाच तर बसला मग.
तसं नाही, हात सोडून म्हणजे उभा करून बस. कसं राहतं दाखव.
तो असं तर नाही राहत, तो घाबरतो बोलला.
अरे दोरा 2 सेकंद तर राहता ना.
मी काय माझ्यावर थोडी नाही, तो स्वतःवर आहे.
अरे लेको, उर्विक उभा राहायला दाखव.
उर्विक कसा उभा राहतो दाखव.
टिंकी टिकी डिंकी टिकी डिंकी टिकी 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 डिंकी टिकी डिंकी टिकी. ये इकडं. अरे ए ए मित्रा, अ राग तर बघ काय लगेच.
अरे मी कचरा शी यार, तू तरी सोड. अरे सोड, मला माहित नाही.
राग राग तर केवढं लगेच येतं.
मारू नको. मारायला कसं शिकलास रे तू? बघ त्याने मी भरलेला कचरा त्यांनी पसरवला. त्याला घे ना मागे. जा बाबाकडे जा, बाबाकडे जा. बाबा कुठे? तो पसरवतोय. बाबा कुठे? माझ्या बाबाकडे जा, जा बाबाकडे जा.
शेंबडू लेकू बाहेर आला तुझा शेंबडू. होय होय हा. हा झोप झोप खाली. <laughs> टिक डिक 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 डिक. ऐ काय ऐ.
राग आलाय मला. तो इकडेच येणार परत. लक्ष एकाच कडे ठेवलं का तिकडे हटवायची नाही नजर आपण. असं त्याचं. केवढा मी कचरा भरलाय हा पिल्ला. आता हे घे ना रे त्याला जरा, मला भरू दे ना. तिथे सगळं पावाचा कचरा पडलाय. जा बाबाकडे जा. तो का आपटतो.
हा हा आपट आपट आपट.
बाबाकडे जा, जा बाबाकडे.
काय मस्ती चालू आहे? लगेच राग येत आहे का? काय लगेच राग येता?
खय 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 जातस?
डान्स करतोय. त्याला वाटतं त्याच्या माझ्या मोबाईल मध्ये.